आता हे बिचारे आमदार साहेबांचे सगळे माणसं आहे, एवढे मोठा एवढा कार्यक्रम केला, कौतुकाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम कौतुकाचा आहे, अखंड भजन आहे. पहिलं कौतुक ह्या परिसरातल्या लोकांचं करावं, दुसरं कौतुक आमदार साहेबांनी त्यांच्या भक्त परिवाराचं करावं, कार्यकर्त्यांचं, आणि तिसरं कौतुक सप्त्याला मदत करणाऱ्या वाढणाऱ्याचं, मंडपवाल्याचं, आचार्याचं, सिस्टीमवाल्याचं यांचं करावं. कारण हे काम करताना तीन वाक्य सांगतो, तेवढे मरेपर्यंत पाठ करा. तुम्ही गरीब आहात तवर तुम्हाला शत्रू नाही. हा, हे वाक्य घरी गेल्यावर झोपायच्या खोलीत लिहून ठेवायचं आणि उठल्या उठल्या वाचायचे. हे इंदुरीकरचे वाक्य आहे, हे काल खरे आज खरे. तुम्ही गरीब आहात, तुम्हाला शत्रू नाही. सगळे आमदार साहेबांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांना ठेवा. तुम्ही दारू पिऊन पडा, तुम्हाला शत्रू नाही. वाटोळा करा जीवनाचं, शत्रू नाही. चांगलं वागा, शत्रू नाही. सगळे माळकरी माळ काढा आणि कचाकच प्या, तुम्हाला शत्रू नाही. तुम्ही पखवाज वाजवून मोटरसायकल घ्या, शत्रू उठले. अख्खी जमीन विका, शत्रू नाही. गुंठा घ्या, शत्रू आहे. अख्खे दागिने मोडा, शत्रू नाही. बायकोला अंगठी केली, मला बॉम्बलाय शिवा, सोनं नाही, तुमच्याशी जगण्यात काही मजा नाही, मला माहित नव्हतं तुम्ही एवढे पागल आहे, मी तुम्हाला नववीला शब्दच दिला नसता, पण मी आता शब्दात बदल करीत नाही. दिली अंगठी, दिली अंगठी. लोकांना कौतुक नाही. उलटी शेजारची बाई म्हणते, आता पहिल्यासारखी सोन्याला किंमतही नाही आणि आता सोनं कुणी घालीत नाही. अशी अंगठी तर माझ्या बापाच्या बापानं मला सहलीला गेले तेव्हाच केली होती. चांगलं वागलं का शत्रू आहेच. तुम्ही नोकरी करू नका, बोंबलत हिंडा, शत्रू नाही. फक्त नोकरीला लागा आणि मामाच्या पोरीला नाही म्हणा. मामा सुटला. मामा काय म्हणतो माहितीये? एखाद्याचा हात धरून काढून देईन, पण त्याला देणार नाही. तो म्हणतो तीन पोरांची आई करीन.
मी करणार नाही. भले तिने सांभाळायची पाळी आली तरी चांगलं वागलं का शत्रू उठल्याच. फायनल झालं. हा, दोन दुसरं वाक्य, माऊली एखादी गरीब आहे, सरपण गोळा करते, मुलगा शिकवला, दागिने मोडले, दागिने मोडले, मुलगा शिकवला, नोकरी लागला, बिचारीचा मुलगा कष्टाने शिकलाय म्हणल्यावर त्यालाही त्याची जाण आहे. म्हातारी मस्तपैकी ओट्यावर पोतं टाकते आणि काठी घेऊन बसते, सुखी आहे. तिला नाव ठेवणाऱ्या बाया वाढल्या का कमी झाल्या? दागिने मोडले तेव्हा कोणीच काय म्हणणार नाही, पण वाट्यावर बसली ना, सुनबाई चांगली मिळाली, सुनाच्या जेव्हा मजा आणते, काम नाही करीत, चांगलं वागा तर शत्रू आहे. फायनल. दुसरं वाक्य, दुसरं वाक्य हे लिहून ठेवायचे वाक्य. दुसरं वाक्य, शत्रू कधीच बाहेरचे नसतात, कधीच कधीच शत्रू तुम्हाला बाहेरचे नाही, घरातलेच. एक घरातले, दोन भावकीतले, तीन पाहुण्या रावल्यातले. पाहुणे सगळ्यात गद्दार, आपला चहा प्यात्या. म्हणून आजच्या कीर्तनापासून महिला मंडळ फायनल, शेजारच्या बाईला चहा नाही, बंद बंद. तिला स्पष्ट सांगायचं, मी इंद्रिकेचं कीर्तन ऐकलंय नाही. ती म्हणली ना माणुसकी पण सोडून दिली म्या, माणुसकी प्रेम तू मला शिकूच नको. ती म्हणली ना साखर उसणी लागत, ती वाटी सगट ने, वाटी तुला घे, पण तू हे पालथे पाय माझ्या घरात लावू नको. का हे माणसं आपलंच ऐकतात आणि आपलंच दुसऱ्याच्या घरी जाऊन सांगतात. म्हणून एक वाक्य सांगतो, तुमच्या माझ्या कुटुंबातल्या गोष्टी ह्या बाहेर कधी बोलू नये, कधीच बोलू नये. बा ज्याच्या त्याच्या प्रारब्धानं ज्याला ते भोग भोगायचे वेळ सांगायचं नाही. आणि त्याचं उत्तर सांगा, शेजाऱ्यांना ती संधी असते आणि ते बिचारे इतके हुशार आहेत, संधीचं सोनंच करतात. हे कधी ध्यानात ठेवायचं महाराज. जो महाराज पिंपळाच्या पानाला 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या, ऊन होतं, वारं होतं, पाऊस होता, शत्रू नव्हते. विठ्ठलपंत परत आले आणि दिवस गेले, चार रत्न तयार झाले. शत्रू भयानक उठले. शत्रू इतके उठले महाराज, इतके उठले की स्तनाचं मुलगा बाजूला करून आईला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. हे कधी ध्यानात ठेवा. पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या, कोणी बोललं नाही. नवरा गेलाय, परत येईल या आशेवर 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या. ऊन असेल, वारा असेल, पोटाला पोटभर अन्न नाही, अंगाला वस्त्र कपडे नाही, पण त्यावेळेस कुणी बोललं नाही. पण विश्वाचा उद्धार करण्यासाठी चार रत्न ज्या आईनं दिले ते आईला देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. आणि ते बी मुलं मोठी झाल्यावर नाही हो, नाही ना. कोणती आई आहे जगात की ती स्तनातलं मुलग बाजूला करेल आणि देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागेल, पण घेतला. आणि तिसरं वाक्य ऐका, एक एक वाक्य फायनल झाले आता. शत्रू कधीच बाहेरचे नसतात. दोन, चांगलं वागलं तर चोपदार. मी सुरू केलं हालचाल नाही करायची. हे तीन. आणि तिसरं वाक्य, जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मानतात, चुकीचं आहे. लोक बापाला मानिना, तुम्हाला काला मानतात? बऱ्याच वेळा पोर म्हणतात ती पोरगी माझ्यावर प्रेम करते. तुझ्या मेंदूत पाणी झालं, मेंदूत. ती फक्त तुझं ATM मोकळं करते, प्रेम. हे प्रेम बी ह्या सगळ्या लबाड आहेत. अरे तुला अक्कल आहे का काही? बॅलन्स तू टाकतो, तुझ्या गाडीला पेट्रोल तू टाकतो, तिला हॉटेलिंग तू करतो, ब्युटी पार्लर तू करतो, तिला फिरून आणतो, ती फक्त हसते आणि त्या भरात तू ATM मोकळं करतो. आणि लग्नाची मागणी केली होती, म्हणते मी त्याला 10वीला शब्द दिलाय, तू फाशी घेतो म्हणजे पागल किती आहे? हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं. हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं. आणि आपण इतके नादान नाही की एवढं सुंदर हृदय कोणालाही द्यावं. हे काय, हे देव राहण्याचे ठिकाण आहे. मूर्खपणा आहे प्रेम बी. पेट्रोलला पैसे नाही तर घड्याळ गाण टाकलं आणि प्रियशीला घेऊन येड्या बाबलीत बसलं घाटाच्या वर मधल्या रोडला. हा, आणि ते येड्या गाबळीत गप्पा हाणत्या दोघं जण, बाबळ येडी आणि ती पोरगी दरिद्री. ती पोरगी त्याला तिथंच म्हणते झाडात, माझ्या डोळ्यात पाय, माझं हृदय फाडून पाय. तो म्हणला मी पॉझिटिव्ह आहे, तिनं घाटातच सोडून दिला. का हे प्रेम बीम जिवाळा बिवाळा ही सगळी भामटेगिरी आहे. खरं सांगतो तुम्हाला, या जगात तिघच सत्य आहे, आई वडील, संत आणि भगवंत.
हलकटता संसार तेथे तार भगवंता, तेथे तार.
ही 7 दिवसाची कसरत आहे. बाकीचे 7 कीर्तन हे एकच कीर्तन सारखाच काम करते. बाकीच्या कीर्तनांना त्रास नाहीये. सज्जन हो, भाविक हो, तकलीफ नाही घेत कोणी. इथं गायक वादक बाबा जामच होतो. आणि कधी ध्यानात ठेवायचं महाराज, ए परमार्थ लोकांनी मानाव म्हणून कधी करायचा नाही, आपली मस्ती जिरवायला करायचं महाराज.
सुखे सेवु ब्रह्मानंद गाऊ राम नाम सदा.
पाहिलं थोडं मागं थोडं पुढं कीर्तनाला करायची सुरुवात. तुम्ही म्हणाला झाले नाही का? कीर्तन ऐकणाऱ्याला 2-3 सूचना आहेत. कीर्तनाला दरिद्र्यवान नाही बसायचं, तोंड सोडून यायचंच नाही, लांब बसायचं पहिल्या पंक्तीला जेवायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, हा मॅ शिव काढायचा, तुम्ही सुताक पडल्यावर बसायचं, यायचं नाही. आपल्या कीर्तनाला कडक बसावं लागतं. 2 बोलावं लागतं, बोललं तरच कीर्तन कळेल, नाही तर तुमचं ना आपलं सूत्र बसणार नाही. आणि तिसरी सूचना आहे, कीर्तनात शंका असली जागेवर विचारायची, मी गेल्यावर कणायचं नाही. आमचंच ऐकायचं आणि आमच्याच क्लिपा करायच्या आणि आमचाच गेम करायचा, हा धंदा बंद करा.
एखादं पटलं नाही तर आज उत्तर देता आलं नाही, महिन्यानं देईल, पण त्या वाक्याचा गैरअर्थ लावून दुसऱ्याला डॅमेज करण्यात काही मजा नाही. हा, अभंगाला सुरुवात दोन मुद्द्यावर आणतो आणि पुढं सरकवतो. घेतलेला अभंग तुकोबारायचा आहे. कडवे 4 आहेत. गाथ्यात अभंग 4092 आहेत. आजचा अभंग धन्यता व्यक्त करणारा आहे. प्रश्न असा आहे, हा अनुभव आहे आणि जाणकार माणसांसाठी हा अभंग तुकोबारायाची स्थिती आहे. परमार्थामध्ये स्थिती आहे आणि तुकोबारायाची ह्या अभंगात काय आहे? गेलं बॉम्बला स्थिती आहे. त्याच्यासाठी 6 वाक्य सांगतो म्हणजे पुढे चालायचं. एक फायनल करायचं बरं का. संसारातला अनुभव कुणाला कधी सांगायचा नाही, नाही, आणि परमार्थातला अनुभव सांगितल्याशिवाय राहायचा नाही. संसारात काय सांगायचं, काय पराक्रम आहे का संसार करणं म्हणजे? गाडी घेणं, बंगला बांधणं, बायको करणं, पोरग पैदा करणं, हा काही इतिहास आहे का? का काही क्रांती आहे बुवा, तो पोऱ्या पैदा केला. एखाद्याला मुलगा झाला का? ए ना, मला मुलगा झाला, काही मिरवणूक काढायची तुझी का? तुला हत्तीवर फिरवायचं का? काय करायचं का? अजून कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं, तूच एकटा नर आहे का? नालाय का? अरे पागला, तुला एकच झालं एका वेळेस. तू बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, 4-4 होतात रंग बदलून, आणि आपल्याला एकच झालं ना. पोरग पालथ पडायला लागलं का टेटसला, पोर उताना पडायला लागलं का टेटसला, पोर दात वासवायला लागलं का टेटसला, पोरग तुला हंताना टेटसला थोय. हे बारीक वाक्य का? अहो संसारी काय प्रक्रिया नाही मला काय नवीन. ए काय संसार म्हणजे एक चिंतन करा तू एक मिनिट. काय संसार म्हणजे जन्माने येणे, मोठं होणे, शाळेत जाणे, नोकरी लागणे, बायको करणे, मुलगा पैदा करणे, त्याला शिकवणे, त्याचं लगीन करून देणे, त्याची बायको बाळातीन होणे, नातू पाहणे, अटॅक येणे, दुसरा म्हातारा तयार होणे, काय नवीन का? ए गावी इंग्रजी ए ए ए नीट आहे. It is a chain, it is a chain, it is a cycle and it is a generation continuity. It has not a gap system. ही परंपरा आहे, त्यात काही नाविन्य नाही. पण एक वाक्य नीट ऐका, संसारातला अनुभव कधीच कुणाला सांगू नये, कारण तो प्रत्येकाला आहे. बऱ्याच महिलांची काय तक्रार आहे, सुनबाई माझं ऐकत नाही. 90% बायांचं हेच दुखणं आहे. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तिनं तुमचं काय ऐकावं?
काय तुमचा आणि त्यांचा संबंध काय? तुझ्या सुनाचा आणि तुझा काय संबंध? आणि तू कोण शहाणी लागून गेली तुझं ऐकायला? तिच्या बापानं तो बैल विकत घेतलाय, त्याला 2 बनियन दिले, 2 अंडरपॅन्ट दिली, टॉवेल दिला, उशी दिली, गादी दिली, गाडी दिली. हा, तुला काय द्यायचं? आणि तू कोणती शहाणी आहे? तो का तुझ्या सासूचं काय ऐकलंय? एक वाक्य सांगा, आपल्या मुलाबाळांनी आपलं ऐकावं हा आग्रह कधी धरू नये, पण योग्य वयापर्यंत त्यांची जबाबदारी घेणं आपलं काम आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगू का, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे. ज्या आईनं 16 ते 20 या 4 वर्ष मुलगा सांभाळला नीट, तिचा मुलगा कधीच बर्बाद होऊ शकत नाही. कधीच. 20 वाया जाण्याचं वयच 16 ते 20. आणि या काळात तुम्ही मी नेमकं मुलांवर लक्ष देत नाही. एकदा मुलगा 20 वर्षाचा झाला ना, काहीच होत नाही. त्याला तुम्ही शाळेला कुठे पाठवा, काही करा, त्याला जबाबदारीची जाणीव होते आणि संस्कार त्याच्यावर होतात. मुलाला पैसे दिले ना महाराज कधी, तर त्याला असं विचारायचं नाही संध्याकाळी परत दे, असं नाही विचारायचं कधी नाही. विठाला विठाला विठाला. मुलाला कधीच विचारायचं नाही पैसे दे असं नाही म्हणायचं कधी. एक आयडिया आहे त्याला, बाबा पैसे पुरले का रे? पुरले का? तो म्हणतो नाही, 20 उरले, इकडं आण, उद्या सकाळी तुला 30 घे, पण आता 20 दे. तो 90च पिऊ शकत नाही. हा विनोद समजू नका. जी दगड घाव सहन करतात तीच दगड मूर्तीला कामा येतात. मग हे काथर साहेब आमदारकीपर्यंत का पोचले? घाव सहन करतात तीच मोठे होतात. असं मोठे होण्याचे स्वप्न कधी पाहू नका. एक वाक्य सांगा, कर्तृत्व चांगलं असेल तर मोठे व्हायला वेळच लागत नाही आणि त्याला प्रसिद्धीची काही गरज नाही. सोनाऱ्याच्या दुकानात जाहिरातीची काय गरज आहे? एकच गिराईक आहे, 60,000.
भेळीच्या दुकानात काय, एक मेला कांदे कापू कापू, एक मेला मटकी शिजू शिजू. बरं भेळीची गिराईक हुशार लई, कांदा काप, मटकी टाक, कोथिंबीर टाक, लिंबू पेळ, लिहून ठेव. गिराईक आहे त्याच क्वालिटीचं आहे. एक वाक्य सांगू तुम्हाला, वारकरी संप्रदाय हे सोनाराचं दुकान आहे.
वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा. वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा.
अरे टाळ.